नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
आणि तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही फिरायला किती दिवसासाठी गेले किंवा किती खर्च आला, काय होतं ते. तर सुरुवातीपासून आम्ही कधी निघालो, गाडी केलेली होती, काय जे होतं ना ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. परत ड्रेसेस तुम्ही विचारलेले होते, ही साडी कुठून घेतली, हा ड्रेस कुठून घेतला वगैरे काय असेल ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
<clears throat> तर मंडळींनो, आम्ही 16 तारखेला गेलो होतो. तर आमचे 5 दिवस आणि 4 रात्री असं मुक्काम पडला. तर त्याचा अंदाजे खर्च जवळपास 30,000पर्यंत गेला आहे, गाडी भाडं, जेवण वगैरे सर्व धरून. आणि तुम्ही डिटेलमध्ये विचाराल तर आमचं जवळपास 1500 किलोमीटर रनिंग झालं होतं. 11 रुपये पर किलोमीटर या हिशोबाने ACचे रेट होते. तर 16,500 आमचं गाडीचं भाडं झालं आहे जवळपास. आणि त्याला टोल लागला आम्हाला जवळपास 800 रुपयाचा टोल लागला. नंतर आमचे
सॉरी.
हां, रूमला जे आम्ही मुक्काम केला रूमनुसार, तर हरिहरेश्वरला आम्हाला 2000 AC रूमचे लागलं होतं भाडं एका दिवसाचं. म्हणजे रात्री आम्ही चेकिंग केलं होतं 10 एक वाजेला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही चेकआउट केलं होतं 12-12:30ला. ठीक आहे. नंतर आम्ही श्रीवर्धनला जे गेलो तिथली रूम छान होती, तर आम्ही तिथं 2 दिवस मुक्काम केला. तिथं नॉन AC रूमचं रेंट होतं 1500 रुपये,
आणि ACचं होतं 2000, म्हणजे असं 4000 धरून घ्या भाऊ तुम्ही ते.
ACचं 2000. पण 2 दिवसाचं तिथलं भाडं झालं 3000 रुपये. तर टोटल रूमचं भाडं आमचं जवळपास मुक्कामाचं 5000 रुपये झालं. त्याच्यानंतर आम्ही हरिहरेश्वरला गेलो होतो मंदिराजवळ, तर तिथं पार्किंगचे चार्जेसच जास्त होते, 300 रुपये. तर तिथले चार्जेस मला वाटतं की सर्वात जास्त आहे पार्किंगचे, कारण बाकी आम्ही रायगड वगैरेला गेलो तिथं पार्किंगला, गाडी पार्किंगला 100 रुपये चार्जेस होते. फक्त हरिहरेश्वरलाच सर्वात जास्त पार्किंग चार्जेस मी आतापर्यंत बघितलेले आहे.
आणि टोल नाका लागला आपल्याला खूप ठिकाणी.
ते सगळे टोल नाके धरून 800 रुपये झाले सांगितलं गेलं.
हां.
आणि जेव्हा आम्ही हरिहरेश्वरनं येत होतो तेव्हा आम्ही हापूस आंब्याची एक पेटी घेतली होती 1500ला. ते जवळपास 48 आंबे होते, 4 डझन आहे ना. ठीक आहे. आणि नंतर रायगडाला रोपवेला मला जवळपास 1150 रुपये खर्च आला होता.
350 होतं वाटतं एका जणाला ना.
हां, तर अडल्टला म्हणजे मोठ्या माणसांना 315 रुपये होतं आणि लहान लहान ज्याचं वय 8-10 वर्षाच्या खाली आहे म्हणजे केशवला आम्हाला 210 रुपये लागले. टोटल आम्हाला जवळपास 1150 रुपये हे रोपवेचं तिथलं चार्जेस होते रिटर्नचे.
हो.
आणि बाकी जेवणाचा खर्च आम्ही जवळपास सर्व ठिकाणी जेवण, नाश्ता, चहा असं धरून 5200 रुपये आमचे खर्च झाले एवढ्या दिवसामध्ये.
हां. हां, म्हणजे त्याच्यात ड्रायव्हरचं पण आपल्याकडेच असतं जेवणाचं, म्हणजे दोन्ही टाईमचं जेवण हॉटेलमध्ये आणि सोबत नाश्ता आणि चहा वेळोवेळी आपण कुठं कुठं घेतो वगैरे असं.
हो, ड्रायव्हरचं पण नाश्ता, चहा. चहा आपण जे पण घेतलं ते सेम त्याला तो खर्च पण त्याचा बाउंड होतो.
हां. हां, जे आपण खात होतो तेच सोबत ड्रायव्हरला पण सोबतचं तेच असं होतं म्हणजे असं.
तर मग असा एकंदरीत खर्च फिरण्याचा फक्त याच्यामध्ये रूम भाडं, नंतर तुमचं गाडीचं भाडं, जे टोल नाके लागतात ते, नंतर रोपवे, गाडी पार्किंगचे चार्जेस, जेवणाचा खर्च, असं सर्व धरून 30,000 रुपये जवळपास खर्च आलेला आहे आम्हाला.
हो. आणि तुम्हाला सगळं पूर्ण डिटेलमध्ये सांगितलंय मी, तर त्याच्यानुसार पण तुम्ही काउंट करून घेऊ शकता. आणि असं हे म्हणजे थोडे थोडा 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 खर्च असं दिसत नाही तो, पण मग पूर्ण आता आपण निघाल्यापासूनचं समजा आपण किती तारखेला निघालो होतो?
16 तारखेला.
16 तारखेला निघालो आणि 20ला आम्ही संध्याकाळी घरी आलो. तर असे तुम्ही येऊन जाऊन सगळे 5 दिवस धरून घ्या. 3 दिवस आमचे तिथं मुक्कामाचे आणि तिथंच राहण्या खाण्याचे, आणि 2 दिवस येण्या जाण्याचे धरून घ्या. पण मग येण्या जाण्याच्या दिवसांमध्ये पण आपल्याला जेवणाचं तर राहतच, समजा बाहेर जेवण वगैरे तर करतोच आपण असं म्हणजे.
आता बाहेर गेल्यावर आपल्याला बघा सकाळचं चहा नाश्ता, नंतर दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि त्याच्या अगोदर संध्याकाळी चहा नाश्ता असं.
हां, संध्याकाळचा चहा. आणि अजून मध्ये मुलांसाठी काही म्हणजे असं नवीन आपल्याला जर आपण नवीन भागात गेलेलो असलो, काही गोष्टी आपल्याला नवीन तिकडे ट्राय करायच्या त्या आता आपण करतोच. आणि जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं त्याच्या व्यतिरिक्त पण समजा काही वेळेला आम्ही बऱ्याच वेळेला चहा, बऱ्याच वेळेला काहीतरी नवीन दिसतात, प्रत्येकच गोष्ट मी काही शूट नव्हते केलं, तर असं म्हणजे होतो एक्स्ट्राचा खर्च काही असेल तो.
आणि आम्ही काय केलं होतं की पाण्याचा खर्च जास्त होतो या दिवसांमध्ये, तर बिसलरीच्या बाटलीज वगैरे आपण लिमिटेड घेतल्या.
हां,
आणि शक्य आम्ही काय केलं होतं, आम्ही जार घेतला होता आमच्या इथूनच भरून, 20 लिटरचा जार जो होता फिल्टरच्या पाण्याने पूर्ण भरून, गार माठाचं पाणी टाकून 20 लिटरचा जार पूर्ण होता आमचा.
हो, गाडीमध्ये टाकून घेतला होता आम्ही.
आणि आम्ही जेव्हा हरिहर आपलं श्रीवर्धनला थांबलो ना, तर घरमालकांकडे पण चांगलं पाण्याची सोय होती, म्हणजे फिल्टरचं पाणी होतं, तर तिथं तो जार आम्ही फिलअप करून घेतला होता पुन्हा. त्यामुळे आमचा पाण्याचा खर्च खूप कमी झाला याच्यामध्ये.
म्हणजे आम्ही जेवणाच्या वेळेला पण ना बाटल्याने घ्यायचो, तोच जार घेऊन जारमध्ये हां.
हां, त्या जारच्या बाटल्या भरलेल्या राहायच्या आमच्या आणि त्याच घ्यायचो. आणि जर वाटलं की जारचं पाणी जास्त गरम झालं तर एक दोन गार चिल्ड बाटली त्याच्यामध्ये टाकून दिलं ना, तर पाणी दिवसभर थंड राहायचं तसंच.
हां, हो, असं करायचो. आणि तो पाण्याचा खर्च जवळजवळ आपल्याला लागला असता तरी 1,000-1,500 रुपये.
1,000-1,500 रुपये तो पाण्याचा खर्च वाचलाय आमचा.
हां, म्हणजे एवढं 5-6 दिवस तुम्ही विचार करा ना, बाहेरचा आपण बाटल्या घेतल्या असत्या, बिसलरीची एक बाटली 20 रुपयाला मिळते, तर आपण 20 लिटरचा जारच डायरेक्ट गाडीमध्ये आम्ही टाकून घेतला होता.
20 रुपयाला जाते.
आणि तापमान खूप असल्यामुळे म्हटलं पाण्याची खूप जास्त गरज लागेल म्हणून आम्ही.
700-800 रुपये तरी आमचे पाण्याचे वाचले त्याच्यामुळे.
हो,
आणि शक्य झालं तर आपण तिथलं जे <clears throat> हे बाहेर उन्हाळ्याच्या दिवशी जेव्हा आपण बाहेर जातो ना फिरायला, तर कोल्ड्रिंक्स वगैरे नाही घेतात, तिथलं जे ताक, मठ्ठा,
हां, लोकल पेय.
आम्ही कोकम काय म्हणतो त्याला, सोलकढी घेतली होती.
काय सोलकढी. हां, असे म्हणजे तिथले पेय आम्ही पित होतो.
हां, लोकल नॅचरल पेय घ्यायचे, ज्यामुळे बॉडीला पण हार्मफुल नाही होत काही.
परत अजून तिथं ते हे पण होतं, ते पण घेतलं होतं आपण 2-3 वेळेस. ते नारळाचं काय होतं ते?
Coconut shake.
Coconut milk shake होतं ते. ते इतकं भारी होतं.
हां, कोकोनट मिल्कशेक होतं.
त्याची रेसिपी आम्ही विचारलेली पण आहे त्यांना. शेअर करेल मी तुमच्यासोबत. यांना आता एवढं आवडलं, 150 रुपयाचं एकच होतं ते, असं होतं.
आणि गाडी गाडी असल्यामुळे आम्ही काय केलं होतं की घरून चिवडा आणि थोडंफार पोरांना नाश्त्याला जे राहतं ना चिप्स वगैरे, ते घरूनच पार्सल करून घेतलं होतं किंवा
हां. घेतलं होतं, पण त्याचा काही एवढा टाईम आला नाही. म्हणजे
टाईम नाही आला, पण मग वेळेवर कामी आला ते पण आम्हाला.
हां, म्हणजे इमर्जन्सीला जर आपल्याला एखादं हॉटेल दूर आहे किंवा मुलांना आता रायगडावर गेलो त्यावेळेला समजा, तर मग असं थोडंफार सोबत असलं की मग फरक पडतो बुवा आपल्याला. ते बाहेरचे चिप्स वगैरेचे पाकिट घेण्यापेक्षा असं आपलं घरूनच पॅकिंग करून घेतलं होतं आम्ही.
आणि आमचा सुरुवातीचा प्रवास खूप एकदम 650 किलोमीटर एका दिवसात झाला ना, तो जास्त थकवायचा होता.
हो.
तर तिथं तुम्ही असं करू शकता ऑप्शन की जवळचं एखादं लोकेशन असेल जिथं कोणी रिलेटिव्ह किंवा मित्रपरिवार आपला असेल, तिथं जाऊन थोडंसं स्टे घेतला, थोडा वेळ अर्धा एक तासाचा ब्रेक घेतला तर हां, तर मग पहिले जाताना मधला एखादा स्पॉट पकडायचा 300 किलोमीटर 350 किलोमीटरच्या रनिंगमध्ये, तिथं मुक्काम करायचा वाटल्यास एक, आणि मग तिथून पुन्हा रनिंग करायची एकदम.
हां. किंवा मग जवळच कुठला पण स्पॉट असतो आपला फिरण्याचा. हां. आम्ही थांबलो, पण इथं थांबलो सिन्नरला थोडा वेळ.
हां, सिन्नरला थांबलो, पण ते आम्ही काय केलं 200 किलोमीटर थांबलो आणि नंतर आमचं 400 किलोमीटर रनिंग खूप जास्त होऊन गेली होती मग.
हो, म्हणजे इतका मोठा प्रवास झाला ना, तर तुम्ही इथं व्हिडिओ पाहिले होते, रात्री आम्हाला 12 वाजले होते पोचायला. आणि मग दुसऱ्या दिवसापासून आमचं तिथलं पाहणं वगैरे सुरू झालं, असं होतं म्हणजे.
आणि हॉटेल बुकिंगबद्दल जे चालतं ना की बाबा ऑनलाईन बुक करा वगैरे, ते पण एक पर्याय ठीक आहे. आणि थोडासा वेळ काढला जर आपण, जर वेळ असेल ना आपल्याकडे, तर थोडं जर पायी फिरलं ना तिथले तिथं खूप ऑप्शन असतात, भरपूर ऑप्शन असे असतात की मिळून जातात आपल्याला.
हां. आम्ही पायीच फिरलो होतो, गाडी लावून द्यायचो साईडला आणि असं थोडंसं विचारायचं जिथं म्हणजे बुकिंग वगैरे असतं तिथं, तुमच्याकडे काय रेट आहे, तुमच्याकडे काय रेट आहे, जी आपल्याला आवडली वगैरे तसं आम्ही मग बुकिंग केलं होतं. ज्या तिघं दिवशी रूम बुक केला ना, त्यांचं असं होतं तिघं चारी दिवशी.
आणि किंवा मग इमर्जन्सी असेल तर पहिल्या दिवशी रूम बुक करून घ्यायची. आपण फिरायला गेलो ना त्यावेळेस रस्त्यात फिरताना आपल्याला वाटतं एखादं होमस्टे वगैरे आपल्याला असं वाटतं की छान आहे बुवा इथं राहायला की बरं वाटेल आपल्याला, मग तिथं रेट वगैरे विचारून बघायचे, शिफ्ट करून घ्यायचं वाटलं जर आपल्याला जास्त दिवस एकाच लोकेशनला थांबायचं असेल तर.
हां. तसं आमच्या डोक्यात तर दुसरं होतं, आपल्याला ते होमस्टेला वगैरे थांबायचं होतं, पण ते नाही का कोकणी होमस्टे असतात, ते पूर्ण शेतामध्ये जंगलामध्ये असतात फार्म स्टे, तर तिकडं पण ते आम्हाला सापडलंच नाही तिकडं.
हां, फार्म स्टे म्हणतात त्यांना.
आणि त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या आपण एवढ्या वेळेला इकडं असं करू. आणि आता ही दुसरी ट्रिप होती आमची जी कोकणात होती. पहिले अलिबागला गेलो होतो 2 वर्षापूर्वी. आता तेव्हाचे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील नसतील काय माहिती, तेव्हा आम्ही अलिबागला गेलो होतो.
ते आमच्या चॅनलला आहेत ते व्हिडिओ आणखीन पण.
अलिबागकडचे हां, चॅनलला आहेत ना, तुम्ही अजून पण बघू शकता 2 वर्षापूर्वीचे अलिबागचे व्हिडिओ. तर तेव्हा आपण कोकणातच गेलो होतो. यांना कोकण इतकं काय आवडून गेलंय काय माहिती, अजून म्हणजे पुढच्या वेळेला पण कोकणात जाऊ म्हटलं नाही, आता कोकण नाही, आता दुसरा कुठला तरी स्पॉट बघू म्हटलं आपण. आणि या आता म्हणतायत ते की तू ठरवून ठेव म्हणे पुढचा स्पॉट कुठला आहे असं ते. तर म्हटलं ठीक आहे चालेल. आणि आमचं आहे ना म्हणजे असं थोडं ठरवून ठेवलेलं आहे आम्ही की पैशांच्या बाबतीत पण तुम्ही विचारलं होतं की तुझं इन्कम फिक्स नसतं तर मग तू कसं काय सेव्हिंग करते किंवा कसं काय ठरवते किती पैसे कुठं अडकवायचे किंवा काय असं. तर तो व्हिडिओ नंतर बनवेल मी त्याच्यासाठी स्पेशल. <laughs> आता फक्त एवढंच सांगेल की आम्ही असं ठरवून घेतलेलं आहे की
वर्षातनं एकदा तरी जायचं.
हां.
कारण काय माहिती का त्याच्या मागे की आपण तुम्ही कुठं तुमचं चक्कर झाला अजिंठा वेरूळ वगैरे अशा ठिकाणी जर गेलं ना, तुम्ही बघाल तिथं बाहेरच्या देशातनं पर्यटक आपल्याकडे भारत बघायला येतात आणि आपण आपल्या इथं राहून आपल्या महाराष्ट्र पण आपण पूर्ण पाहिलेलं नाही आजच्या डेटला.
हो, खरं आहे.
तर मग देश कधी बघणार आपण दुसरा आणि आपला देश कधी बघणार? तर हे आयुष्य कमी असतं, भरोसा नसतो उद्या काय होईल परवा काय होईल त्याचं. त्यामुळे नुसतं पैशाच्या मागे लागणं पण चुकीचं आहे. आणि आपण पैसे वाचू शकतो डेलीमध्ये. काही जण समजा महिन्यात 2-3 वेळेस बाहेर जेवायला जातात, तर त्यांचा 2-3 हजार रुपये महिन्याचा खर्च असतोच. तोच एक महिन्यात एकदा तुम्ही बाहेर जा, ते 2,000 रुपये वाचतील. असे तुमचे 24,000 म्हणजे वर्षाला 24,000 वाचतील, 25,000 वाचतील.
हां. आणि जर जर त्यांचं एकट्या जणाचं इन्कम सोर्स असेल तर समजा आता आपल्या घरात कसं तुम्ही यांनी आधीच सांगून दिलेलं आहे की तू
त्याच्यात तुमचा व्यवस्थित ट्रिप होऊ शकते 2-3 दिवसाची. हां. आणि हा हे जे चालू झालंय ना आमचं फिरणं, हे प्रीतीच्या याच्यामुळे झालंय, प्रीतीच्या सपोर्टमुळे.
<laughs> हां.
किंवा बाकी तर माझ्या सॅलरीवर पूर्ण जगतं, मग हिचं सॅलरी आम्ही वाचवतो आणि त्याच्यात आम्ही बाहेर फिरणं वगैरे ह्या ज्या गोष्टी ज्या आपण एका सॅलरीमधनं करू नाही शकत, त्याच्या सपोर्टच्या बाहेर मुळे मग आपण त्या गोष्टी पण करू शकतो की बाहेर फिरणं वगैरे एक्स्ट्रा जे पण आपलं हे असतात ना, की अशा गोष्टी एक्स्ट्रा इन्कम सोर्स वाढवून मग करता येतील आपल्याला, किंवा मग आपली बचत पण आपण वाढवून करू शकतो.
हां. असं असतं.
तसं
बचत पण वाढवू शकतो आपण. आपण दुसरे एक्स्ट्रा जे खर्च होतो आपला तो आपण कमी करू शकतो.
कमी कंट्रोल करायचा.
आणि म्हणजे ना आम्ही जिथं राहायचो ना आधी भुसावळला, ते त्या ताईंचं तर असं होतं की ते दरवर्षी फिरायला जायचे म्हणजे जायचे. त्यांचे तर ग्रुप असे ठरलेले होते, मित्रपरिवार 2-3 जण होते ते.
त्यांचं म्हणजे प्री प्लॅन राहायचा पूर्ण, सुट्टी वगैरे तिकीट बुक वगैरे करून मस्त जायचे ते 8-15 दिवस.
हां. डायरेक्ट असं जायचे ते 8-15 दिवस डायरेक्ट जायचे, काही म्हणून जाऊ. मग आपण तसं करू शकतो की आपल्याला फिरायला जायचंय आणि त्याच्यासाठी एवढे एवढे पैसे जमवायचे वर्षभर, आपण वाटल्यास वेगळा गल्ला करून घ्यायचा त्याच्यासाठी आणि मग जमले की पैसे जायचं मग साधारण.
काय नाही, जास्त नाही, महिन्याला 1,500 रुपये जर तुम्ही सेव्ह केले तर 30-40 हजार रुपये तुमच्या बाजूला निघतात दर महिन्याला, वर्षाला, आणि तेवढे होऊ शकतं.
हां. आणि याच्यापेक्षा पण स्वस्त जर आपल्याला करायचं असेल ते पण करू शकतो आपण. जर समजा रेल्वेने वगैरे.
याच्यापेक्षा स्वस्त असं करता येईल तुम्हाला की बाबा 3-4 महिने अगोदर रेल्वेचं बुकिंग करून ठेवा, पूर्ण स्पॉट प्लॅन करून ठेवा, त्याच्यानुसार बुकिंग करून ठेवा, मागे होत नाही.
हां. आम्ही रेल्वेनेच जाणार होतो, पण कसं झालं की यांना सुट्ट्या ऐन वेळेवर मिळाल्या आणि ह्याच 10 दिवसात सुट्ट्या घ्यायच्या असं होतं. मग बुकिंग वगैरे आम्हाला दुसऱ्या कुठल्या स्पॉटची पण मिळत नव्हती आणि रेल्वेची पण मिळत नव्हती, म्हणून मग आम्ही ती गाडी केली. आणि दुसरा एक विचार केला, म्हटलं उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि बॅग वगैरे दोघं लहान मुलं यांना सोबत घेऊन, त्याच्यामुळे मग आम्ही गाडी करून घेतली.
हां.
आणि नाही तर विचार असा होता रेल्वेने जाऊ, कुठल्या तरी एक स्पेसिफिक स्पॉटला थांबू आणि तिथून मग वाटल्यास रूम करून तिथले जे आजूबाजूचे जवळचे स्पॉट असतात ते बघू म्हटलं आणि एका ठिकाणी रिलॅक्स करू बुवा कुठंतरी असं.
आणि गाडीचा फायदा असा असतो की बुवा तिथं गेल्यावर पण आपल्याला तर गाड्या बुक करणंच आहे, तिथं पैसे देणंच आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला लगेज कमी घ्यावं लागतं. नंतर लहान पोरं जर असेल तर मग जास्त हाल होतात.
हो.
नाही, अलिबागला नाही का मग आपण ते गाडी करावीच लागली होती आपल्याला ती पण तेव्हा टू व्हीलर होती, माऊ थोडीशी लहान होती कृष्णा, तर आम्ही टू व्हीलरवर म्हणजे स्कूटी केली होती, तर स्कूटीचं भाडं वेगळं आणि त्याच्यात आपण पेट्रोल टाकतो ते वेगळं, म्हणजे बरोबर 1000 रुपये रोज आपला तो होऊनच जातो तिथं फिरण्याचं.
मोठे हां. टू व्हीलर होते.
तेव्हा पण आम्ही 4 दिवस अलिबागला थांबलो होतो.
फिरण्याचं. पण ते पण तेव्हा फॅमिली छोटी असेल तर आता तर शक्य नाही एका गाडीवर.
हां, आता स्कूटीवर शक्यच नाही, कारच आपल्याला बुक करावं लागेल जर तिथलं तिथं फिरायचं असेल तर. पण आता हां, रेट पण जास्त असतो.
आणि तिथले रेट जास्त असतात थोडे कारचे वगैरे.
पण आता आपण असं ठरवतोय ना की गेलं तर कुठेतरी एका स्पॉटवर थांबू, तिथंच काहीतरी रिलॅक्स करू, असं थोडंसं आराम करू आणि असं म्हणजे ठरवतोय आम्ही.
हां, एका स्पॉटला पूर्ण प्लॅनिंग करून जाऊ आणि मग हा तसं.
आणि आता म्हणजे आपण म्हणताय की आता जेव्हा लागून अशा 2-3 दिवस सुट्ट्या राहत जातील ना, तेव्हा पण आपण कुठला तरी एक स्पॉट करून घेत जाऊ म्हणे, कारण वर्षभरातून एकचदा यांना सुट्टी मिळते 10 दिवस. मग पूर्ण वर्षभरामध्ये एकचदा फिरायला जाणं म्हणजे त्याच्याने काय आपलं एवढं पूर्ण इंडिया फिरणं होणार नाही.
मन
<laughs> तर असं मध्ये मध्ये ज्या लागून सुट्ट्या राहतात ना 2-3 दिवस, शनिवार रविवार आणि अजून एखादी सुट्टी आली तर मग त्या त्या तेवढ्या वेळेमध्ये पण आपण एखादा स्पॉट आपला करू शकतो बुवा असं फिरण्याचा. तर बघू आता म्हणतोय तर कधी होतं ते, पण मग म्हटलं की आपण पॉझिटिव्ह विचार केला की काही गोष्टी बरोबर घडून येत असतात असं आहे. तर अजून काही बोलायचं?
नाही बस.
बस राहिलं का काही? आणि तुम्ही विचारलं होतं बऱ्याचशा ताईंनी, मी जी पहिल्या दिवशी घातली होती ब्लॅक अँड व्हाईट साडी ती कुठून घेतली, तर ती ना लोकल शॉपमधून घेतली होती मी इथूनच अमळनेरवरून. आणि त्याच्यानंतर जो स्कर्ट आणि टॉपचा ड्रेस होता तो मीशोवरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं पण जे टॉप आहे तर ते पण मी इथलं लोकल शॉप जे आहे ना अमळनेरचं तिथून घेतलेलं आहे. तर ते स्कर्टची लिंक आहे माझ्याकडे आणि तर ती मी लिंक तुम्हाला जे काही माझ्याकडे लिंक अवेलेबल असतील आता जे मी कपडे घातले त्याच्या, तर त्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, नाहीतर मग कम्युनिटीला पोस्ट करून देईल मी तुम्हाला. तिथं जे मी कपडे घातले होते ना तर ते कपड्यांची लिंक आहे ना तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल आणि नाहीतर मग आहे ना कम्युनिटीला पण देऊन देईल तुम्हाला, तुम्ही तिथून बघू शकता आणि घेऊ शकता. तुम्ही ऑनलाईन मीशोवरून जे मी घेतलेले आहेत ना तर ते कपडे तुम्ही घेऊ शकता. आणि तुमच्या खूप छान छान कमेंट्स पण येत होत्या फिरायला जायच्या व्हिडिओच्या खाली, पण तेव्हा असं होतं की नेटवर्कचा पण प्रॉब्लेम होता तिथं, कारण तिथं वायफाय वगैरे नाही आणि साधं जे नेटवर्क असतं त्याचं पण खूप कमी चालायचं. जेमतेम व्हिडिओ कशी तरी मी अपलोड करत होती तुमच्यासोबत, तर त्याच्यामुळे कमेंट्सला मी तेव्हा काही रिप्लाय केला नाही, पण घरी आल्यानंतर सगळ्यांच्या कमेंट्सला मी रिप्लाय केलं होतं आणि खरंच खूप छान वाटलं. तुम्ही सगळ्यांचा आता ना खूप मस्त सपोर्ट करतायत मला, तर असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या आणि असेच तुमचे छान छान कमेंट्स येऊ द्या. असंच म्हणजे मी ना तुम्हाला खोटं वाटेल की मागच्या 3-4 वर्षापासून यूट्यूबवर मेहनत घेते आणि आता मला असं वाटतं की आता खूप कुठंतरी आपली म्हणजे होते बुवा प्रगती यूट्यूबमध्ये. <laughs> तर आणि मी पण आता कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे पण होत असेल कदाचित. आणि आपण जर मेहनत घेतली तर त्याचं फळ नक्कीच मिळतं आपल्याला, असं असतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि तुम्ही जे काही प्रश्न विचारलेले होते त्याचे सगळे उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर आशा करते तुम्हाला सगळं लक्षात आलंच असेल किंवा काय, कारण काही ताई म्हणत होत्या की आम्हाला पण फिरायला जायचं प्लॅनिंग करायचं आहे, कुठं जायचं, काय जायचं, किती खर्च येतो वगैरे असं म्हणून, तर तू लवकर सांग आम्हाला, व्हिडिओ बनव असं म्हणून. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आधी हा व्हिडिओ बनवते, तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.